भूमी कुठे गेली ते सांगा. मी इन्स्टा ब्रेकअप झालेल्या स्टोरी का टाकत होती?
वहिनीला आहे ना डिवोर्सच देऊन टाक म्हणे एक जण.
गुड न्यूज कधी देणार? मम्मी खूप खुश होईल. या लोकांचे व्लॉग बघणं बंद करा, खोटं बोलतात हे. माहेरी गेलते मी दिसले नाही. जर पहिली मुलगी झाली तर तुम्ही तिचं नाव काय <laughs> ठेवसाल? नमस्कार तुमच्या सर्वांना, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार तुमच्या सर्वांना, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसा अगोदर म्हणजे तीन चार दिवसा अगोदर मी एक कम्युनिटी पोस्ट सोड, पाच दिवस झाले मग सांगायचं आहे ना अगोदर, पाच दिवस झाले मित्रांनो आम्ही एक कम्युनिटी पोस्ट सोडली होती, अशी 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 सोडली होती बरं कम्युनिटी पोस्ट.
पाच दिवस झाले हो. हा
तर मित्रांनो कम्युनिटी पोस्ट म्हणजे व्हिडिओ काढायचा होता काढायचा होता काढायचा होता राहून गेला, कारण की पाऊस चालू आहे ना आमच्या इकडं, कधी लाईट आहे कधी नाही आहे कधी, आणि नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होता, आमच्या वायफायचा पण लय प्रॉब्लेम होता.
नाहीये. हो, मध्ये मध्ये ब्लॉग पण सगळे लेट येत होते कारण नेटवर्क इश्यू खूप होता त्यामुळे.
ऐकलं का सांगू मी? तर मग कम्युनिटी पोस्टमध्ये असे नवीन नवीन असे प्रश्न टाकले ना, मग ते प्रश्न आता घेऊन टाकूया आपण पहिले.
हे असे टोकतात बरं का मला. हा,
तर मला काही वाचता येत नाही एवढं इंग्लिश आणि मराठी बिराठी काहीच येत नाही. मी आहे एक तर आठवी पास, मी येत आहे उमरुंडा निर्माते बुरा.
तमिळ येतं त्यांना. चला तर आपण आता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. म्हणजेच प्रश्न आहेत, भरपूर सारे प्रश्न आलेले आहेत आणि लय कॉमन प्रश्न आहेत, त्यामुळे मला आधी हे सांगायचंय की जर कुणाचं नाव घेतलं जात नसेल तर असं भरपूर जणांनी सेम प्रश्न विचारलेत म्हणून तेच तेच प्रश्न सारखे सारखे विचारले जाणार नाहीये, तर एकच प्रश्न घेणार आहे, सगळ्यांनी विचारलाय तो.
भरपूर प्रश्न आहेत.
ठीक आहे.
घे ना बाई, मला इंग्लिश नाही वाचता येत ना, म्हणजे आपलं शिक्षणच अधुरं.
<laughs> शांत बसा. ऐका, चला तर मग
पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया.
पहिला प्रश्न आहे अंकिताताई यांचा, अंकिताताई गाळे यांचा, भूमी वहिनी आणि दादा, तुम्हाला जर पहिली मुलगी झाली तर तुम्ही तिचं नाव काय <laughs> ठेवसाल?
हम्म तर मित्रांनो, आम्हाला मुलगी झाली किंवा मुलगा झालो, काही दोन्ही काहीही चालन, काही अडचण नाही तशी.
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या मुलं मुलीचं नाव स्वतः ठरवलेलं. आता मनात कोणते आई वडील नाही ठरवत ना, तर मग आम्ही पण असं ठरवू छान, म्हणजे आमच्या पण मनात आहे, पण आमच्या मम्मींना विचारून, सगळ्यांना विचारून असं आम्ही.
हम्म हम्म
माईक चालू आहे माझा.
तिचा माईक बंद झालाय माहितीये का? हा बोल.
आम्ही आमच्या मम्मींना विचारून मग सगळे निर्णय घेणार आणि मग आम्ही आमच्या बाळाचं नाव ठेवणार.
<laughs> हम्म, समझ रहे हो?
हा, समज रहे.
तर आपको क्या नाम बताया, म्हणजे काय नाव ठेवलंय ऐकायचंय? सांगा भूमी, मला नाही माहिती एवढी. हीच हीच मला म्हणते अहो ऐकता ना, अहो आपल्याला मुलगी झाली ना आपण असं नाव ठेवू.
ऐका ऐका, म्हणजे मला आहे ना, म्हणजे मी माझ्या असं मनात आता कोण पण ठरवतच ना, तसंच मी ठरवलं का कसलं काढून राहिली पण आमच्या मायकांना कधी चार्जिंगच नसते.
हम्म. अगं ते असं होतं, चार्जिंगच नसते, म्हणजे लावतो आम्ही पण संपून जाते.
लाय हा पण संपून जाते काम, एवढं काम असतं. बरं ऐका, मुद्द्यावर या.
हम्म.
हा हा, तर मी यांना सांगत असते का आपल्याला मुलगी झाली ना, आपण तिचं नाव साईज्ञा ठेवू.
साईडने अहो लय लय नाव सांगते ती.
साईज्ञा. हा, पण मला हे जास्त नाव आठ आवडतं किंवा माझी इच्छा आहे. पण जर सगळ्यांना आवडलं तर मग माझं असं मत आहे की हा झाली तर हेच नाव ठेवू. आणि जर पहिला मुलगा झाला, पहिला काय दुसरा काय, कधी पण मुलगा झाला तर मग आम्ही त्यांचं नाव रुद्र ठेवू असं आम्ही ठरवलं.
हम्म.
मला सारखं असं वाकावं लागतं तर.
कारण की बापाचं काही चालत नाही ना, जे असेल ते आईचंच चालतं.
<laughs>
मग आपण इथं फक्त ऐकायचं, अहो हा हे नाव कसं आहे, अहो हा आपल्याला मुलगा झाला ना आपण असं नाव ठेवू, अहो हे आईसेच बोलते, असंच बोलते.
असं काही असं काही नाहीये. मी असं सांगत असते की बाबा असं करू तर असं नाव ठेवू, तसं नाव ठेवू म्हणून, बाकी असं काहीच नाही.
तर अंकिता ताई, तुमच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं आहे तुम्हाला.
हा, तर
तर आम्ही आता नेक्स्ट क्वेश्चन पशी जातोय.
दुसरा प्रश्न आहे अतुल सोनवणे यांचा. हे दादा आणि ताई, तुम्ही दोघं मिळून माझ्या आणि माझ्या जी एफचं नाव घ्या ना प्लीज.
अगं बाई
रोहि अतुल रोहिणी आणि बिग फॅन.
अतुल दादा, आता ते जाऊ दे, तू लग्न कधी करतोय ते सांग बुवा मला.
अतुल दादा, रोहिणी ताई, <laughs> लग्न करा लवकर लवकर.
हम्म.
मग असं लिहू नका की माझ्या जी एफचा, डायरेक्ट असं लिहा माझ्या बायकोचं नाव घ्या.
मग डायरेक्ट हा मी कसं घेतो बघा भूमिका आहे ना.
हा.
<laughs> तर तिसरा प्रश्न आहे
तर पुढचा प्रश्न आहे आणि नाव नाहीये याला, युजर आहे.
तुझं आहे
कधीच दिसत नाही व्हिडिओ मध्ये दादा, ताई सांगा ना पप्पा कुठे असतात तुमचे. तर पहिली म्हणजे मला हे कळलंच नाही का ह्यांचे पप्पा का माझे पप्पा.
तरी दोन्ही सांगतो तुम्हाला.
माझे पप्पा आमच्या घरीच असतात. त्यांना मी सांगितलं याच्या आधी पण की त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून ते आजपर्यंत व्हिडिओमध्ये आलेले नाही. आणि ह्यांच्या पप्पांचं सांगितलंय पहिले,
मा-, माझ्या पप्पांचं सांगितलंय, कारण की मी मागचे एक क्यू एन ए व्हिडिओ काढला होता विनायक वाकचौरे या युट्यूब चॅनलवर, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघा, शंभर टक्के जाऊन बघा.
त्याच्यामध्ये सांगितलं.
त्यात सगळं काही सांगितलंय, आमची लाईफस्टाईल कशी होती, आम्ही कुठून कुठवर आलो, कसं आलो, काय काय कष्ट घेतले, काय काय कष्ट नाही घेतले, सगळं आहे पार एकदम ए टू झेड. तर पुढचा प्रश्न वाच भूमी, थांब इकडं.
पुढचा पुढचा प्रश्न आहे नेहा शिरोळे यांचा. भूमी कुठे गेली ते सांगा, लोक मूर्ख आहेत का? आधी तुम्ही बोलता सांगणार, स्वतःच कम्युनिटी पोस्ट टाकायची, नंतर लोट लोक वाट बघत होती, त्यानंतर बोलायचं हा व्हिडिओ येणार नाही.
हम्म.
मूर्ख आहेत का लोक?
तर पहिली गोष्ट राग येतो, पण लोक मूर्ख नाही, असं मूर्ख नका बोलायला पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे, राग साहजिक आहे, पण <laughs> एक प- हा प्रश्न आहे ना भरपूर जणांचा आहे, म्हणून हा प्रश्न जास्त घेतलेला नाहीये. सगळ्यांचा हाच प्रश्न आहे का भूमी कुठे गेली होती.
आता मी सांगतो तुम्हाला, भूमीचे आणि माझे भांडणं झाले होते. आता तुम्ही म्हणशान की स्टोरी टाकायची दादा, भूमी भूमीला असं झालं तसं झालं, भूमीला काय झालं सांगा. तर नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात, साहजिक गोष्ट आहे, कोणत्याही नवरा बायकोमध्ये होत असतात. ते पन्नास वर्षाचं का असं ना प्रेम, ते सत्तर वर्षाचं का असं ना, नवरा बायकोमध्ये बघा भांड्याला भांडं लागलं नाही तर प्रेम होणार काय, भांडणं होणार नाही असं पण काही नाही.
पण तसंच आमची भांडणं झाली होती.
भांडणं आमचे होतातच, आमचे रोज भांडणं होतात. त्याच्यामुळे त्या दिवशी आमचे लईच भांडणं झाले होते. काही नाही, मग तिला मी बोललो होतो लय रागा रागात, त्याच्यामुळे ती स्टोऱ्या बिऱ्या टाक टाकत होती ती.
त्याच्यामुळे हा, आणि मी माहेरी गेले होते, पण त्याला कारण होतं की मी रागवून रुसून भांडण करून काही माहेरी गेले नव्हते. मी माझ्या माहेरी अशीच गेले होते आणि एकदम व्यवस्थित गेले होते. आणि तिकडे गेल्यावर सुद्धा आमची फोनवर भांडणं चालूच होती. मग मला असं राग यायचा, म्हणून मी ज्यांनी ज्यांनी माझ्या इन्स्टाला स्टोऱ्या पाहिल्या त्यांना त्यांना असं वाटलं का भूमी घर सोडून गेली, <laughs> आता यांचं नातं तुटणार, अशा भरपूर साऱ्या कमेंट्स पण येत होत्या, मला रिप्लाय येत होते स्टोरीच्या.
हम्म. आणि हम्म मला जर एक कमेंट आली, मा अगं बाई, मला तर एक काय कमेंट आली, संदीप दादा तुझा ब्रेकअप झालाय का, आता तू भूमीला डिवोर्स देणार आहे का, आता तुझं आणि भूमीचं काहीच राहिलं नाहीये का.
असं भरपूर.
आणि मित्रांनो अजून एक सांगतो, आता मागचेच आपण दोन तीन दिवसा अगोदर एक व्हिडिओ काढला होता विनायक भाऊंच्या ह्याच्यावर, तो आम्ही गोंडा वगैरे घालून व्हिडिओ काढला होता बघा. त्यावेळेस विनायक भाऊला मीच सांगितलं होतं की हा प्रँक आहे म्हणून सांगायला, कारण की नको म्हणलं असं परत वाटायला की असं असं झालं. तर मित्रांनो हा
हा, त्या व्हिडिओमध्ये प्रँक सांगितलं, त्याचं कारण हे होतं की आम्हाला हा व्हिडिओ टाकायचा काढायचा होता, म्हणूनच आम्ही कम्युनिटी पोस्ट टाकली होती. आणि आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती की हे सगळे प्रश्न येणारच आहेत का भूमी कुठे होती, भूमी स्टोऱ्या टाकायची वगैरे, म्हणून.
हा ना स्टोऱ्या टाकायची तस काय मी सात जमान के पास काय म्हणते उद्या.
<laughs> हो, ज्यांनी हे पण स्टोऱ्या टाकत होते, फक्त एवढंच कमी जास्त टाकल्या, हे पण टाकत होते, असं नाही का ह्यांनी कमी टाकल्या. ह्यांचं बघून बघून मला राग यायचा, मग मी आणखीन टाकायची.
हम्म, काय नाही, मी फक्त म्हणायचे बदललोय आता मी स्वतःला, किती दिवस स्वार्थी लोकांच्या मागे लागे, हा डायलॉग मारला होता मी.
<laughs>
त्यानंतर तिकडं काय लगेच
हा डायलॉग बदललंय मी आता स्वतःला. किती दिवस लोक असे असं खुर्चीवर या इथं खुर्चीवर बसून असे सॅड मध्ये असा संताप झाला, मग मी सगळं टाकून दिलं इन्स्टाला.
असे तो वेगळा होता ग. हा म्हणजे भांडणं तिथेच भांडणं झाले होते आमचे. म्हणजे
हा, मग हेच कारण होतं. आणि माहेरी काही मी रागवून गेले नव्हते, मी एक माहेरी जायचं म्हणून सहज माहेरी गेले होते. अं, बाकी काही नाही, याला काहीच कारण नाहीये. मला वाटलं हातात देत आहे, हातात तरी नाही.
हे बघ इकडं समजलं? तर हा प्रश्न आता डबल विचारू नका.
ओके. आणि हा ड- प्रश्न डबल घेतला पण नाही.
जे आहे ते तुम्हाला खरं सांगितलं.
आणि कुणा हे प्रश्न असून जर कुणाचं नाव घेतलं नसेल तर अ, समजून घ्या जरा, कारण सारखे सारखे एकच प्रश्न नाही वाचू शकणार.
तर सॉरी सॉरी समजून घ्या. हाच हाच प्रश्न आहे जास्त करून, हाच प्रश्न आहे. संदीप दादा, दादा संदीप दादा वहिनी कुठे गेली? आता काय झालं तुमच्या दोघांचं? एक जण तर म्हणे जाऊ दे दादा, तू आहे ना वहिनीला आहे ना डिवोर्सच देऊन टाक म्हणे एक जण.
हं? असं कोण म्हण असं कोणी म्हणलेलं नाहीये माहिती मला.
हम्म, असे म्हणले होते, मी कमेंट वाचले नाही असं.
पुढचा प्रश्न घेऊया. अ, पुढचा प्रश्न आहे आरती नलावडे यांचा. गुड न्यूज कधी देणार? मम्मी खूप खुश होईल. <laughs> आता भरपूर मी उत्तरं दिलेत, आता ह्या प्रश्नाचं उत्तर हे देणार आहेत.
लवकरच फुल स्टॉप लावून इथं स्टॉप करून घेतो मी.
हा.
थोडक्यात उत्तर देऊन टाकले मी, लवकरच.
पुढचा प्रश्न घेऊया. श्रुती तोंबारे ताई यांचा.
हम्म.
अं, तुमची फॅमिली खूप छान आहे, मी सगळे ब्लॉग बघते. माझा क्वेश्चन असा आहे की मला भूमिताई आणि ऋतुताई सोबत प्लीज बोलायचं आहे, तर कसं बोलता येईल? Please reply. ताई.
तर तुम्हाला सांगतो, अं, ऋतुताई आणि भूमिताई लय ॲटिट्यूड आहे त्यांना, असंच म्हणता येईल.
<laughs>
लय ॲटिट्यूड आहे म्हणजे डायरेक्ट असं ते रिप्लाय त्यांना इतका ॲटिट्यूड आहे यांना, यांच्यावर काय सांगू, अशी काय आ- हो आहे ते बरं आहे,
इतका ॲटिट्यूड आहे ना आम्हाला, आम्ही असं बघत पण नाही. असं साईडने मुंगी चालली असेल तर इतका ॲटिट्यूड आहे आम्हा दोघींना.
असं काही नाही आहे. ताईचं नाव काय आहे? हां, श्रुतीताई यांना तुम्हाला बोलायचं असेल, यांच्या दोघांसोबत पण बोलायचं असेल तर यांना insta insta I D आहे हिचं, भूमिका ऑफिश ऑफिशियल भूमी असेल का?
अं, श्रुती ताई. तर आमचं इन्स्टा I D आहे ऑफिशियल, भूमी ऑफिशियल. हा, भूमिका वाकचौरे असं टाकलं तरी माझी I D येईल.
हां,
अं, त्या आय डीवर तुम्ही मेसेज करा नक्की. आणि ऋतू विनू या आय डीवर जरी केला तरी तुम्हाला ऋतुताईंशी बोलता येईल आणि नक्की रिप्लाय देतील.
शंभर टक्के रिप्लाय भेटेल.
असं ॲटिट्यूड वगैरे काही नाहीये ना ऋतुताईंना ना मला.
अहो मी तुम्हाला काय म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही आम्हाला मोठं केलंय, तुम्ही आम्हाला सगळं एकदम व्यवस्थितपणे, आम्हाला आम्ही कुठं होतो, आम्ही कुठं नेऊन ठेवलंय, मग आम्ही तुमच्या संग बोललो नाही तर मग आमचा काही उपयोगच नाही ना व्हायरल होऊन, बरोबर नाही भूमी?
बरोबर आहे. म्हणून बरोबर.
तुम्ही बिंदास मेसेज करा, आम्ही रिप्लाय देणार.
आणि काही काहींना रिप्लाय भेटत नाही, त्याचं कारण कसं असतं ना का कामात असतो आणि कधी कधी नाही बघत बघितल्या जात.
आ हम्म.
काही कमरेला कळ लागली यांच्या आता बसून बसून.
हा <laughs> तर नेक्स्ट क्वेश्चन घे बाई.
हम्म. पुढचा प्रश्न आहे.
ताई मेसेज करा, शंभर टक्के रिप्लाय भेटेल.
हो, पुढचा प्रश्न आहे ऋतुजा जाधव यांचा. तुमचं डॉग सेल करायचं असेल ना, कितीपर्यंत देणार? मी घेईल तिला, मस्त आहे.
नाही, आता आमचं डॉग सेल नाही करायचं, आमचं डॉग लय हुशार झालंय.
आमचं डॉग आमचं डॉग <laughs>
ते आता एकदम बाथरूम मध्ये जातं, एकदम व्यवस्थित सगळं सगळं करतं ते आता. त्याला म्हणलं नाही इकडे देऊन. आणि एवढं असून आम्ही घरात जवळपास सहा जण आहे, आमच्या सहा जणांना आदर देतो, कोणापाशी असं नाराज करत नाही, सगळ्यांपाशी पिऊ आली पिऊ, पिऊ भूक लगेच भुकती. आमचं डॉग नाही विकायचं.
पिऊ बस म्हणलं का पिऊ बसती, पिऊ उठ म्हणलं का पिऊ उठती.
हम्म, पिऊ लय हुशार झाले आमची.
मी ऐकत नाही कधी कधी, पण पिऊ नक्की ऐकते आमची.
हा, हे ऐकत नाही कधी कधी, पण पिऊ इकडे, पिऊ म्हणत नाही थांबा जरा, पिऊ लगेच येते इकडं, नाहीतर ह्या लगेच थांबा.
पिऊच पिऊच एक सांगायचंय मला का कुणी आलं ना, कुणी पण आलं ना का पिऊ पळत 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 गेटपाशी जाते आणि हे पण तिला कडी खोलता येत नाही गेटची, पण गेटपाशी जाऊन उभी राहते, खालून नुसती अशी भुकत असते.
हा धर.
तिला कडी खोलायचा प्रयत्न करते, तिची हाईट नाही पुरत ना गेटची कडी थोडी, हा पण इतकी उंच उडी मारून ती प्रयत्न करते.
सिग्नल तरी लय उंच उडी मारते ती.
आजपर्यंत खोलला नाही, पण अजून थोड्या दिवसात आम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की आमची पिऊ नक्की गेटची कडी खोलेल.
नाही नाही खोलणार बाई, नाही खोलणार नाही, एवढं नाही करू शकत आपलं कुत्रं.
आम्हाला खाली गेटची कडी खोलायला <laughs> मला आत्मविश्वास आहे,
कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, अं, पिऊची हाईट आहे ना आमची हाईट एवढीच, फक्त अजून थोडी वाढणार एवढीशी, त्याच्यानंतरून पिऊची हाईट नाही वाढणार, कारण की तिची हाईट तेवढीच आहे, म्हणजे ते मॅन्युफॅक्चरिंग तेवढीच आहे तिची हाईट.
मला विश्वास आहे.
तर दुसरा क्वेश्चन घे का बाई.
पुढचा प्रश्न आहे विकास सोनार यांचा. संदीप भाई, आपली फॅमिली खूप छान, सर्व एकत्र असलेली, खूप छान अशी कॉमेडी होते आणि खास संदीप भाई असलंच तर खूप मजा येते. फक्त विनू भाईने संदीप भाईला कमी प्रमाणात रागवायचे, बाकी सर्व हसत हसत खेळत आनंदी राहा.
विकास दादा, पहिली गोष्ट तुम्हाला धन्यवाद, कमेंट चांगली होती, पण शेवटचे दोन वाक्य चुकले भावा, की कमी प्रमाणात. भावा असं काही नाही, मोठा भाऊ आहे माझा, मला राग वगैरे येत नाही, आम्ही असंच खेळत असंच खेळत असतो लहानपणापासून तसंच आहे.
हा,
तर मला असं म्हणजे बाकीच्यांना वाटतं की कमी प्रमाणात लेखा असं वगैरे काही नाही, आम्ही लहानपणापासून तसेच आहे.
आणि रागवले जरी ना तरी काही हरकत नाही, कारण ते मोठे आहेत.
हम्म.
पण ते रागवत नाहीत, त्यांचा तो राग तसाच आहे. ते हसत खेळत असले ना, असे हसून रागवले तरी ते चिडलेलं वाटतं, पण ते तसे नाही आहेत.
हम्म.
त्यांचा राग तसाच आहे आणि ते तसेच आहेत, पण ते तसे रागवत नाहीत असं म्हणायचंय मला.
हम्म. अशी रागवत नाही भावा, कमेंट भारी होती, thank you so मच, पण जे शेवटचं आहे ते बरोबर नाही.
हम्म.
काही नाही भावा, चालूच असतं, तुला जे वाटलं तो ते बोलला. तर दुसरा प्रश्न अजून एक घेऊ आपण.
बरोबर. पुढचा प्रश्न आहे राम राम सानप यांचा.
हम्म.
तुम्ही सर्व कायम एकत्र राहा, भांडण झालं तरी कधी वेगळं होऊ नका. सर्व जसे समजून घेता एकमेकांना तसे कायम घ्या. खूप छान आहे. तुम्ही सर्वां तुमची तुम्ही सर्व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. Thank you so much या कमेंटसाठी. मला तरी खूप छान कमेंट वाटली.
आणि भांडणं करायचे भांडणं करायचं म्हणलं तर पहिले जास्त भांडणं भूमी करते.
मी सगळ्यांच्या डोक्यात दगड घालते, रोज दगड बाहेरून उचलून आणते, एकेकाच्या डोक्यात रोज सकाळ सकाळी दगड घालून सगळ्यांची डोकी फोडून सुरुवात करते भांडणाला.
हेच ऐकायचं होतं मला, तर याची दोन वाक्य संपून टाकतो. भावा कमेंट भारी होती बरं का.
कमेंट खूप छान नव्हती. आमच्यात कधी भांडणं वगैरे अशी काही होत नाही आणि आम्ही कधी नेहमी एकत्र राहणारे, आम्ही कधीच वेगळं झालेलो कुणाला दिसणार नाही.
आणि आणि भांडणं बिंडणं नाही, भांडणं चालूच असतात, ध्यानात ठेवा फक्त.
पुढचा प्रश्न आहे, हे नाव नाहीये, युजर आहे.
नाही ना.
माझं नाव घे दादा दीदी, माझं नाव राधिका आहे आणि भूमी दीदी लय क्यूट दिसते. <laughs> Thank you Radhika ताई. <laughs> कसे बघू राहिले
पाहिलं ना ताई, असं नाव घेतल्यानंतर तुमच्या आईला एक म्हणजे एक खरं आहे बाबा, पोरींला एक अशी
राधिका ताई, thank you so much. तुम्ही सुद्धा खूप क्यूट आहात. मी बघितलं नाही पण मला नक्की गॅरंटी तुम्ही सुद्धा खूप गोड आहात.
कमेंट वाचून पण आता एकदम बाई काय अवघड आहे.
दादा फिरायला गेलेल्या फोटोची पोस्ट टाका. आता कसा मेन मुद्दा आला हा. मी हजार वेळा सांगितलं यांना आपली पोस्ट टाका, पोस्ट टाका, पोस्ट टाका, तरी यांनी अजूनपर्यंत फिरायला गेलेली पोस्ट टाकलेली नाहीये.
त्याचं उत्तर आहे माझ्याकडे, बोलतो.
हम्म, हेच बोलायचंय मला.
झालं. तर मित्रांनो, हे जे कधी फोटो वगैरे काढले की अशी करते, हे
असे काही गेलेले
हे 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 पोटचे फोटो फोटो टाकू का मी?
मी असं एक मिनिट, मी <laughs> मी असं काही केलं नाही, असं काही केलेलं नाही मी, असंच केलेलं होतं ना,
आ लई झालं का असं हे? हा, आणि काय झालं का हे? हे अशी करते हे दुसरं काय. आणि कसले फोटो टाकायचे सांगा बरं? तिला म्हणावं लागतं भूमी एक फोटो काढूया.
जसं कुत्री.
हा नाही असं नाही ग, असं ये भूमी.
अं, पुढचा प्रश्न आहे अमोल पवार यांचा.
हम्म.
भूमी इन्स्टा ब्रेकअप झालेल्या स्टोरी का टाकत होती?
अरे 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 त्याच्या प्रश्नाचं भावा उत्तर भेटलंय भावा.
आता सांगितलं ना मी, भांडण झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, आईंना सांगा की मस्त फिश फ्राय रेसिपी टाका यूट्यूब चॅनलवर प्लीज.
नाव नाही घेतलं त्यांचं तू.
रेसिपीज खूप छान करतात त्या. So nice couple and family. Bhagyashree Salunkhe यांचा प्रश्न होता.
ताई खरं शंभर टक्के आता मम्मीला मी पण परत सांगतो, कारण की मला फ्रेश खायची आता.
फिश फ्रायची यांना खूप आवडते फिश
आपण नॉनव्हेजवाला माणूस आहे.
आणि नक्की तुम्हाला बघायला भेटेल. मी नक्की मम्मींना सांगेल ही कमेंट.
भाग्यश्री ताई कमेंट भारी होती बरं का.
हो, गौरी पाटील ताई यांची पुढची कमेंट आहे, या लोकांचे व्लॉग बघणं बंद करा, खोटं बोलतात हे.
हम्म. नाही ना ताई, लय खोटं बोलतो आम्ही. नाही ना, खूप इतकं काय खोटं बोललो आम्ही?
प्लीज अशी कमेंट करू नका, कारण आम्ही खोटं वगैरे काही बोलत नाहीये.
खोटं काय नाही बोललो आम्ही फक्त.
आणि जर तुम्हाला नसेल बघायची ना तर नका बोलू, नका बघितले नाही तरी चालेल, पण अशा कमेंट्स वगैरे काही करू नका.
फक्त ताई तुम्हाला सांगतोय, तुम्हाला सांगतोय, बाकीची पब्लिक नाही असं बोलत, कारण की बाकीच्या पब्लिकला माहिती की आम्ही कसे आहे आणि कसे नाहीये करून ते.
हो, जी आमची फॅमिली आहे ना ती आम्हाला कधीच असं वाईट नाही बोलत.
काय आहे माहिती आहे का?
हे कोणीतरी असे असतात ना की जे असे चुकीच्या कमेंट्स टाकतात, अशा कमेंट्स प्लीज टाकू नका, कारण आम्ही काही खोटं बोलत नाही. जे आमच्या आयुष्यात घडतं तेच आम्ही व्लॉगमध्ये दाखवतो, असं काही चुकीचं दाखवत नाही.
हम्म. आणि ताईंचं नाव काय आहे?
गौरी पाटील.
गौरी ताई, तुम्ही कदाचित एक दोनच व्हिडिओ पाहिले, त्याच्या अगोदरचे व्हिडिओ नाही पाहिले. जे आम्हाला पब्लिक फॉलो करते ना, म्हणजे ती पब्लिक आहे ना आम्हाला साडेतीन वर्षापासून तरी मला ओळखते.
सो असं नका बोलत जाऊ, राग आला तर सॉरी तुम्हाला पण, पण आम्ही खोटं वगैरे काय बोलत नाही.
हो. खोटं वगैरे काही बोलत नाही. आणि खोटं वाटत असेल तर आता क्लिअर केलं का? आज काय खोटं वाटत असेल जे मी माझ्याविषयी की मी माहेरी गेलते, मी दिसले नाही, हे सगळं काही खोटं नाहीये. जे आहे ते सांगितलं तुम्हाला आणि कधीच खोटं बोलत नाही कोणत्याच गोष्टीत. जे आमच्या आयुष्यात घडतं ते खरं खरंच आम्ही तुम्हाला सांगतो, बाकी काहीच नाही, असं काही नाही.
दाखवायचं एक आणि करायचं एक, हे नाही आवडत आम्हाला. तर दुसरी कमेंट घ्या ताई, तुम्हाला सॉरी काय राग बिग आला असेल तर, पण असं नका बोलू असं मला वाटतंय.
हा, पुढचा प्रश्न आहे साक्षी कदम यांचा. दादा मला भे भाऊ नाही तर माझी अशी इच्छा आहे की तुला राखी पाठवावी प्लीज. हो नक्की ना.
दादा हा ताई, ताईचं नाव काय?
साक्षी कदम यांचं.
साक्षी ताई, मला पण बहीण नाहीये, पण मला असं वाटतं की तू राखी पाठवण्यापेक्षा डायरेक्ट घरी येऊन बांध, मला अजून भारी वाटेल.
हो, जर नक्की जवळ राहत असाल.
हा हात रिकामा आहे तुझ्यासाठी, रक्षाबंधनला ये लवकर. आणि कोणाला कोणाला राखी बांधायची, सगळ्या बहिणीच आहे माझ्या, कोणा कोणाला राखी बांधायची कुरिअरने पाठवू नका, घर पण आहे माझा ॲड्रेस वगैरे मी सगळं इंस्टाग्रामला पाठवून देईन.
हो नक्की या. ज्या ज्या जवळ राहतात त्यांना नक्की यायची इच्छा असेल तर असं काही.
हा, जे दुबई मुंबई, जे दुबई असे लांब लांब राहतात ना त्यांना काही नाही, त्यांना ॲड्रेस टाकून देईन मी. पण असं जवळ असणार आहे तर त्यांनी डायरेक्ट घरी येऊन बांधा, मग आला अजून भारी वाटेल. त्याला माझी ताई आली, मला एक पण ताई नव्हती, मला हजार ताई आता.
हो,
तसे मला आहेच, तुम्ही जसं प्रेम देतात तसं एकदम मस्त.
मला सुद्धा खूप नंदा आहेत मग.
हां, आणि याच्याबद्दल मला कंप्लेंट करत जा, तुझी बायको अशीच करते, तुझी बायको तशीच करते, तुझी बायको काही कामाची नाही, हे पण सांगा मला.
<laughs>
<laughs> म्हणजे अजून भारी वाटेल.
असं प्रत्येक नंदांचं काम नसतं आणि माझ्या वाटेला अशा नंदा नाहीयेत, कळलं का?
हा ग बाई, चला
पुढचा प्रश्न आहे मोहिनी जाधव यांचा. माझा एकच क्वेश्चन आहे, खरं खरं सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे तर खूप पाऊस आहे.
ताई, पाच दिवसा अगोदर तुमच्याकडे खूप पाऊस होता, पण दोन दिवसात तुमच्यापाशी पाऊस नाही. आमच्यापाशी पाऊस आहे पण थोडा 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 पडतो, म्हणजे असं जास्त पण पाऊस नाही पडत.
आमच्याकडे
आम्ही नाशिक साईडच्या साईडला पडतो ना, आणि आज तर आमच्यापाशी काहीच पाऊस नाही.
आणि आज तर काहीच पाऊस नाही. जर कुणालाही ती मध्ये एक पोस्ट आली होती की जर कुणाला पावसाचा पुराचा वैताग आला असेल तर सरळ बस पकडायची आणि नगर जिल्ह्यात यायचं,
संगमनेरला यायचो, संगमनेरला आमच्याकडे पाऊस नाही जास्त, एवढा पाऊस नाही असा.
संगमनेरला. हा, कुठेच पाऊस नाही नगर जिल्ह्यात.
हम्म.
पुढचा प्रश्न आहे मा मनीषा पाटील यांचा. तुमच्या जोडीला ना माझा अंतकरणापासून आशीर्वाद आहे, तुम्ही कायम सोबत राहा. तुमच्यापेक्षा मी तुमच्या आईची जास्त फॅन आहे. मला तुम्हाला भेटायचं आहे पण मी खूप लांब राहते, जळगाव जिल्ह्यात खानदेश. लोक म्हणतात तुम्ही भाड्याच्या घरात राहतात. माझा शब्द आहे, तुम्ही तुमच्या स्वप्नांचं घर एक दिवस जरूर कराल. All the best, I love family. Thank you so much
Thank you so much. पहिले ताईचं नाव काय आहे?
Manisha Patil.
Manisha ताई, धन्यवाद, खूपच भारी कमेंट होती. आणि तुम्ही पहिले बोलले की सगळ्यात जास्त तुमच्या आईची मोठी फॅन आहे, माझ्या मम्मीचे आम्ही स्वतः फॅन आहे आणि तुम्ही सुद्धा फॅन आहे. सगळ्यात गोष्ट सगळ्यामध्ये पण आमची मम्मीच पहिले आमच्या सगळ्यात मोठी आहे, म्हणजे फॅनसाठी का ग मम्मीची फॅन फॉलोईंग जास्त आहे.
मम्मीचे फॅन खूप जास्त आहेत आमच्यापेक्षा पण, आणि आम्ही स्वतः पण.
आम्ही कुठं हो? हां, आणि दुसरी गोष्ट ताई, तुम्ही म्हणले भाड्याच्या घरात राहता.
तुम्ही
ताई हे शब्द आहे ना इतका भारी वाटला ना आम्हाला की तुम्ही भाड्याच्या घरात राहता, तुमचं लवकरच स्वतःचं घर होईल.
खूप खूप मनाला राहतो.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमचं लवकरच घर होणार आहे, हे शंभर टक्के.
नक्की नक्की तुमचे असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या, आमचं नक्की घर.
तुमचं असंच प्रेम असू द्या. आमचे व्हिडिओ तुम्ही सगळीकडे शेअर करा.
आणि जेव्हा केव्हा घर होईल तेव्हा नक्की पहिले आम्ही व्लॉग टाकून सगळ्यांना दाखवू.
नाही नाही, म्हणजे माझं हे म्हणणं नाही आहे, माझं काय म्हणणं माहिती आहे का, डायरेक्ट सगळ्यांनी आहे ना ज्यावेळेस घरातली पूजन होईल ना, म्हणजे भूमिपूजनच ना, हां
हा, भूमिपूजन भूमिपूजन.
काय त्यावेळेस सगळ्यांनाच बोलवणार आहे, डायरेक्ट ॲड्रेस सहित सगळ्यांना पाठवून देणार आहे की सगळ्यांनी आलंच पाहिजे त्यावेळेस बरं का.
हम्म. नक्की नक्की. आणि खूप छान वाटली मला कमेंट.
चला पुढचा पुढचा प्रश्न घ्या.
पुढचा प्रश्न आहे मॅक्स <laughs> मॅक्स दादाचा.
मॅक्स भावा. हा ना
संदीप दादा, तुम्हाला ना एक फॉर्च्युनर गिफ्ट करूशी वाटते ओ, पण काय करणार, मलाच घरचे पोचतात. <laughs> I लव्ह you दादा.
भावा, म्हणजे हे डायरेक्ट तू चालता चालता मारली माझी, डायरेक्ट खतरनाक का संदीप.
<laughs>
मला वाटलं भावा आता मला फॉर्च्युनर येते काय पहिले लगेच घराच्या अगोदर, किती भारी आहे ना भावा.
आधी तू घे, मग त्यात आम्हाला भेटायला ये.
भावा पहिली गोष्ट आहे ना भावा, तू गाडी घे, काम कर काहीतरी, आता तू काम कर.
हम्म. घरच्यांच्या जीवावर राहू नकोस.
हा काहीतरी काम कर, घरच्यांच्या जीवावर तू आत्ताच राहशील, त्यानंतर तुझं लग्न झाल्यानंतर तू घरच्यांच्या जीवावर राहणार नाही भावा. मॅक्स भावा, आणि तू फॉर्च्युनर घे नाही तर कोणतीही गाडी घे, पहिले संदीप भाऊला भेटायला ये भावा, नंतर मला काही नको घेऊ, मला तुझा आशीर्वाद असला तरी बस झाला बाबा. हा तर अशा प्रकारे ज्यांच्या कमेंट नाही घेतल्या त्यांना मनापासून सॉरी, कारण की तोच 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 प्रश्न होता.
त्यांना ऍक्च्युली जास्त कमेंट्स याच होत्या आणि ज्या वेगळ्या वेगळ्या होत्या त्याच आम्ही तुम्हाला सांगितल्या.
हम्म. खाली जातो.
खा एवढं मला माहिती आहे, खाली धर वर धर.
एक कमेंट वाचतोय मी, एकच कमेंट आहे, म्हणजे ती एक कमेंट मला आहे ना दरवेळेस ब्लॉगला पडते.
मी वाचलेली नाही.
बघूया आपण त्या ताईची कमेंट कुठे आहे, आता मला ते सापडावं लागेल.
कुठल्या व्लॉगला आहे मला ह्यांना माहिती आहे, मला तर माहिती नाहीये.
हम्म, मला आठवत नाही, म्हणजे रोजची कमेंट येते, मी वाचली तीन चार वेळेस वाटली वाचली होती. हा रिम झिम रिम झिम पाऊस धारा पलीकडं अलीकडं जाई.
आता शोधावी लागेल ती कमेंट.
नाही मी कमेंट करेल त्यात कमेंटला,
मी काय करते की कमेंट्स ज्या ज्या आहेत ना त्या शोधून ठेवते.
हिचं काय खरं नाही हो, हिला मी सांगतो असं कर तसं कर.
खरं बिरं काय खोटारडी खोटारडी.
आणि मी ते जाऊ दे, कालचा डान्स कसा होता मग? कालचा डान्स आवडला का नाही आमचा?
कालचा डान्स आवडला का नाही सांगा, बाबांचा, माझा आणि ह्यांचा,
हम्म नक्की सांगा बरं का.
ताईंचा आणि ऋतू ऋतुताईंचा आणि विनायक दाजींचा.
हम्म, कुठे गेली यार कमेंट? कमेंट कुठे गेली ती? लय भारी कमेंट आहे हो.
आता यांना शोधायला टाइम लागेल, हे असेच करतात माहिती.
एक ताईचं नाव घ्यायचं होतं का आता दोन तीन दिवसापासून आहे ना ताईंचा मेसेज येतोय. ताई म्हणतात, अरे संदीप दादा तू माझी कमेंट का नाही घेत, मला बोलायचं आहे तुझ्यासोबत असं.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, मी पण वाचली आहे बरं का. थांबा मी सांगते तुम्हाला, मी वाचली होती,
मी रिप्लाय दिलाय त्या कमेंटला का.
कारण मी पण वाचली होती ही कमेंट.
जाऊ दे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की घेईन ताई. मी कमेंट वाचली होती आणि मी रिप्लाय पण दिलाय, thank you so much करून मी म्हणलो होतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की नाव घेईन, पण मला काही ती भेटलीच नाही कमेंट, पण पुढच्या वेळेस मी शंभर टक्के घेईन.
हो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो हा असा आमचा छोटासा व्हिडिओ इथं स्टॉप करून टाकतो.
हम्म.
तर व्हिडिओ आवडला, हा काय काय बोल बोल.
आणि तुम्हाला बोलूनच देत नाही माहिती, हे कधीच नाही बोलून देत मला. आणि जर कोणाला कोणाच्या प्रश्नांची उत्तरं भेटली नसतील तर त्या गोष्टीसाठी माफ करा आम्हाला. असा का पकडलाय जसं काही.
<laughs> मनापासून सॉरी.
हा,
तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अजिबात विसरू नका.
तर चला तर मग बाय.